जालना जिल्ह्याच्या कथित शंभर कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी विधानसभेमध्ये चर्चा झाली आहे. अंबड घनसावंगीमध्ये अनुदानातून शंभर कोटी भ्रष्टाचाराचा आरोप होतोय. संतोष दानवेंनी विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलाय. घोटाळा केलेल्यांच्या पगारामधून पैसे वसूल करणार असं Ashish Jaiswal यांनी यावेळी म्हटलंय. भ्रष्टाचार केलेल्यांना तुरुंगात टाकलं पाहिजे असं देखील बबनराव लोणीकर यांनी म्हटलं आहे.
महोदय या ठिकाणी हो- होऊ लागली आहे आणि म्हणून हा विषय अतिशय गंभीर आहे. माझं मत असं आहे की आपण मोठे अधिकारी सोडून देतो, तहसीलदार आणि नायब तहसीलदार का त्या ठिकाणी निलंबित होऊ नये? ज्यांची प्राथमिक जबाबदारी आहे त्या लोकांना बाजूला ठेवलं. ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक निलंबित करून काय करता तुम्ही? आणि त्यामुळं आपण तहसीलदारांना याच्यामध्ये दोषी धरून त्यांचं निलंबन त्या ठिकाणी व्हायला पाहिजे.
या प्रकरणी फक्त एकच नाही तर जेवढे लोक इन्व्हॉल्व असतील त्या सर्वच्या सर्व निलंबित केले जाईल. आणि सस्पेन्शन is not punishment हे आपण कृपया लक्षात घ्या. सस्पेन्शन केल्यामुळे काही लोकांना मध्ये अशी धारणा निर्माण झाली की सस्पेंड झाल्यानंतर माझं काय बिघडते, घरी बसल्या बसल्या पन्नास टक्के पगार घेईल, नंतर पंच्याहत्तर टक्के पगार घेईल आणि नंतर विभागीय चौकशी होणार नाही, माझी लॉंग पेंडिंग राहील आणि लॉंग पेंडिंग विभागीय चौकशीमुळे नंतर मला परत कामावर घेतलं जाईल, कारण की एवढे लोक सस्पेंड राहिले तर जिल्ह्याचं काम कसं चालेल, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे सर्वात प्रथम की हे पूर्णच्या पूर्ण रक्कम जबाबदारी निश्चित करून संबंधितच्या पगारातून वसूल करण्यात यावी अशा पद्धतीची मी स्पष्ट सूचना देणार आहे.
दोन्ही तहसीलदारवर कारवाई झाली पाहिजे. निलंबित करून काही फरक पडत नाही. यांच्या मालमत्तेवर बोजा टाकला पाहिजे. जमीन असेल सातबारावर बोजा टाका, बंगला असेल त्यांच्या कुटुंबाच्या नावावरची प्रॉपर्टी असेल त्याच्यावर बोजा टाका आणि या सगळ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे. अध्यक्ष महोदय, एखाद्या लोकप्रतिनिधीने एखादा अपराध केला, गुन्हा केला तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होतो. मात्र या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांची मालमत्ता जप्त केली पाहिजे आणि अशा लोकांना जेलमध्ये टाकलं पाहिजे. अध्यक्ष.